आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे महाराष्ट्रातल्या एका चर्चेत राहिलेल्या राजकीय भेटीची. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी घेतलेल्या राजकीय भूमिका या कायमच राज्यामध्ये चर्चेचा विषय राहिल्यात. Raj Thackeray आंनी आतापर्यंत एकला चलो रे ही आपली भूमिका पक्षासंदर्भात कायम ठेवली असली तरी दर निवडणुकीमध्ये Raj Thackeray आंच्या भूमिका बदलत राहिल्या. 2014 पासून ठाकरेंच्या मनसेचा आलेखही उतरता राहिला, पण पक्षाचा आलेख उतरता राहिला तरी Raj Thackeray आंची क्रेज मात्र अजिबात कमी झाली नाही. ठाकरे आडनाव, मराठी माणूस, हिंदुत्ववादी भूमिका या मुद्द्यांवर Raj Thackeray आंना मिळणारा पाठिंबा हा कायम राहिला. आता Raj Thackeray आंचा हाच पाठिंबा इनकॅश करण्यासाठी eknath shinde प्रयत्न करतायत, पण एकनाथ शिंदेंच्या आड भाजप सुद्धा ठाकरेंचा पाठिंबा मिळवू पाहतेय. एकनाथ शिंदेंनी Raj Thackeray आंची नुकतीच भेट घेतली. Raj Thackeray आणि एकनाथ शिंदेंची ही भेट अनेक राजकीय मुद्द्यांना नव्यानं फोडणी देणारी ठरली आहे. Raj Thackeray आंचं मुंबईतलं निवासस्थान, Raj Thackeray आणि एकनाथ शिंदेंची भेट. गेल्या 3 वर्षात हे असेच फोटो महाराष्ट्रानं अनेकदा पाहिलेत. प्रत्येक राजकीय परिस्थितीनुसार या फोटोचे वेगवेगळे अर्थ काढले गेले आणि आत्ताची परिस्थितीही त्याला अपवाद नाही.
आलो, सदिच्छा भेट होती आणि स्नेहभोजनही झालं, गप्पा गोष्टी झाल्या, बाळासाहेबांच्या अनेक आठवणींना उजाळाही दिला. बाळासाहेबांचे अनुभव, राजसाहेबांचे अनुभव, आम्ही तसे एकत्र काम केलेले लोक आणि कार्यकर्ते बाळासाहेबांचे, आणि त्यामुळे अनेक जुन्या गोष्टी निघाल्या, जुन्या आठवणी निघाल्या.
eknath shinde कितीही नाही म्हणत असले तरी Raj Thackeray आणि त्यांच्या भेटीमध्ये राजकारण नाही हे कसं मान्य व्हावं? आणि तेही तेव्हा जेव्हा शिंदेंच्या नाराजीच्या चर्चा गावच्या पारापासून ते मुंबईच्या लोकलपर्यंत रंगतायत. महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळे शिंदे नाराज होते. आपल्या काही आमदारांना मंत्रीपद नाकारल्यामुळे शिंदे नाराज होते. गृह खातं हवं असूनही ते न मिळाल्यामुळे सुद्धा शिंदेंच्या नाराजीची चर्चा झाली. आपल्या मंत्र्यांना हव्या त्या ओएसडींची नियुक्ती होत नसल्यामुळे सुद्धा शिंदेंची नाराजी होती. पालकमंत्री पदांवर हव्या तशा तडजोडी न झाल्यामुळे सुद्धा eknath shinde नाराज होते. अजित पवारांच्या अर्थ खात्याकडून सेनेच्या मंत्र्यांची अडवणूक झाल्यामुळे सुद्धा शिंदेंची नाराजी आहे. आंबेडकर जयंतीच्या जाहीर कार्यक्रमात भाषण न करू दिल्यामुळेही शिंदे नाराज होते.
गेल्या आठवड्यात eknath shinde यांनी अमित शहांची मुंबईमध्ये भेट घेतली. आपली नाराजी शिंदेंनी अमित शहांच्या कानावर टाकल्याची जोरदार चर्चा झाली आणि त्याच दरम्यान शिंदेंचे शिलेदार उदय सामंत यांनी Raj Thackeray ंची भेट घेतली. त्यामुळे Raj Thackeray आणि eknath shinde एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या.
गेल्या विधानसभा म्हणजे आता जी 2024ची विधानसभा झाली त्यावेळेला जर आम्ही युतीत असतो कदाचित आमच्याही काही जागा निवडून आल्या असत्या आणि एकनाथ शिंदेंच्या पण काही जागा निवडून आल्या असत्या, जिथे आम्ही समोरासमोर होतो. हे मी म्हणजे वेगळं काही सांगत नाही आहे. जो डेटा अवेलेबल आहे, जो वेबसाईटवर आहे, त्याच्यावरनं दिसतंय की फॉर एक्झाम्पल वरळी असेल, दादर असेल, माहीम असेल, भांडूप असेल किंवा विक्रोळी असेल, ह्या सगळ्या ठिकाणी जर आमचं अंडरस्टँडिंग म्हणजे युती झाली असती तर मला असं वाटतं त्यांच्याही 5-6 जागा वाढल्या असत्या, आमच्याही 5-10 जागा आल्या असत्या. पण दुर्दैवाने ते झालं नाही. कम्युनिकेशन गॅप राहिला, जी बोलणी ज्या वेळेत व्हायला पाहिजे होती त्या वेळेत झाली नाही, अनेक गोष्टी झाल्या. मला असं वाटतं येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये ह्या गोष्टी टाळून जर काही गोष्टी करता आल्या तर निश्चितपणे प्रयत्न राहील.
आता eknath shinde आणि Raj Thackeray ंच्या या भेटीचे अनेक अर्थ काढले जात आहेत. पहिला अर्थ, दबावाचं राजकारण. महायुतीमध्ये नाराज असल्यामुळं eknath shinde मनसेशी जवळीक करून भाजपवर दबाव आणू पाहत आहेत. म्हणजेच eknath shinde मनसेच्या रूपात एक नवा पार्टनर शोधू शकतात. अर्थ दुसरा, महानगरपालिकेच्या निवडणुका. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत ठाकरेंना मुंबईमध्ये चांगलं यश मिळालं. त्यामुळं मुंबईतील सेनेची ताकद अजूनही उद्धव ठाकरेंसोबत असल्याचं चित्र आहे. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये eknath shinde मनसेला सोबत घेऊन ठाकरेंना टक्कर देण्याचा प्रयत्न करतील. अर्थ तिसरा, भाजपचा स्वबळाचा नारा. 2029ची निवडणूक भाजप स्वबळावर लढू शकते. भाजपची साथ नसेल तर शिवसेनेला नवे मित्र शोधावे लागतील. Raj Thackeray ंची मनसे या परिस्थितीत शिवसेनेसाठी नॅचरल अलायन्स ठरू शकते. राजकारणामधल्या या अशा जुळवाजुळवी एका रात्रीत घडत नाहीत. Raj Thackeray आणि एकनाथ शिंदेंची मैत्री खूप जुनी आहे. Raj Thackeray ंनी shivsena सोडल्यावर सुद्धा या दोघांमधली मैत्री मात्र अबाधित राहिली. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं आणि मग मात्र Raj Thackeray ंशी त्यांच्या उघड भेटी व्हायला लागल्या. 2022 मध्ये eknath shinde यांनी Raj Thackeray ंकडे गणपतीचं दर्शन घेतलं. 2023 मध्ये मनसेनं टोलच्या मुद्द्यावर जोरदार आंदोलन केलं आणि त्यानंतर Raj Thackeray ंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. 2024च्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीआधी दोन्ही नेत्यांमध्ये अनेक भेटी झाल्या. 2024च्या विधानसभा निवडणुकीत Raj Thackeray ंचा मुलगा अमित ठाकरे यांना पराभव पत्करावा लागला.
शिंदेंच्या उमेदवारानं अमित ठाकरेंविरोधातली उमेदवारी शेवटपर्यंत मागे घेतली नाही. त्यामुळे Raj Thackeray आणि एकनाथ शिंदेंमध्ये दुरावा आल्याची चर्चा होती. पण आजच्या भेटीनंतर तो दुरावा आता शिल्लक राहिल्याचं दिसत नाहीये.
आमरसपुरी खायला गेले होते. कॅफे आहे ना तो, काल आमरसपुरीचा बेत होता. विचारा, मी नसेल म्हणजे मी खोटं बोलत नाही. काल उपवासाचा दिवस असल्यामुळे त्यांचा ते असे बाहेर बाहेर उपवास करतात असे.
Raj Thackeray आणि एकनाथ शिंदेंच्या भेटीमुळं जरी shivsena आणि मनसेची चर्चा होत असली तरी त्यात भाजपचाही छुपा अजेंडा असू शकतो. Raj Thackeray आंचा पाठिंबा मिळवण्यासाठी भाजपही प्रयत्नशील आहे. लोकसभेत भाजपनं Raj Thackeray आंचा पाठिंबा मिळवला सुद्धा, पण Raj Thackeray अजूनही महायुतीमध्ये आले नाहीत. भाजपचं उत्तरेमध्ये प्राबल्य आहे आणि Raj Thackeray आंची भूमिका उत्तर भारतीयांच्या विरोधात आहे. त्यामुळं बिहारसारख्या राज्याच्या निवडणुका समोर असताना Raj Thackeray आंना सोबत घेणं हे भाजपसाठी अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळंच एकनाथ शिंदेंच्या माध्यमातून Raj Thackeray जर महायुतीशी जोडले गेले तर ते शिंदे आणि भाजप या दोघांच्याही फायद्याचं असेल. Bureau report, NDTV Marathi.